कोणची येतील ना पप्पा मग.
वाघूर काढले मी.
ताण बिन उपस ना.
उपसले.
सगळं.
मग बकरी इकडून झाले, तिकडून जायचं.
आणि एवढा चारा होता तरी म्हणायचा मला खाऊ नको आणून, लय बकर पळा त्यात. काय बकर काय आपले आई बाप आहे का ते थोडे पाळणारच. त्याला लय नाद गाडीचा लय. गजबी जाण भाऊ पुढं इकडूनच लावा लागन, कारण इकडं ठोकतच नाही त्या इथं. हा, इकडं ठोकतच नाही. ते तारी खालून येत नाही ना गाडी. झालं जास्त ऊन आहे का ताई? ऊन नाही, ऊन नाही, आता ऊन कमी झालंय जाधव दादा, ऊन कमी झाले आता. दिवसभरासाठी टोपी होती, आता ऊन कमी झाले, पण स्कार्फ नाहीये डोक्याला, मग तशीच टोपी आहे. ऊन नाही आता दादा. स्वागत अभिनंदन. लाईक करा, लाईक नाही केलं तुम्ही. बकरं आणलेत फ्लावर मध्ये चरण्यासाठी. कोबीचा शेत मिळालं की काय चरायला. हो, कोबी नाही, फ्लावर आहे, फ्लावर बघा, फ्लावर आहे दादा. फ्लावर भेटलेली चारायला फ्लावर. जाधव भाऊ वहिनी साहेबांच्या आयडी वरून आलात का? स्वागत अभिनंदन. रामकृष्ण हरी. लाईक करा पटकन. ऊन नाहीये, ऊन कमी झाले तर मला पण नाही पोचत तुमच्यापर्यंत. हो, मला मनीषा ताईंनी सांगितलं होतं. कमेंट नाही तर लाईव्हला लाईक करा. चला, चहा पाणी झालंय का? शेतात आहे का कुठे? मला सांगितलं मनीषा ताईंनी का जाधव प्रवीण भाऊंचा तुम्हाला निरोप आहे, त्यांच्या कमेंट काय तुमच्यापर्यंत येत नाहीत. आणि बघा ही आमचे बाबा आहे. फ्लावरच भेटलेली चारायला बकरांना, जमली नाही त्यामुळं. काहीतरी करावं लागल कुठून तरी. आहे का नाही आईकडं काय माहिती.
बाबा राम राम. हो, बाबा आहेत. रात्री काल गेले होते थोडस बाहेर, म्हणजे माहेरीच गेले होते रात्री. पण 8 वाजले होते जायला. इथलं काम आवरून बकरं कोंडून सगळं आग करून गेलतो आणि सकाळी पुन्हा आले. दशक्रिया होता एक आणि दिवाळीला पण नव्हते गेले माहेरी, तर कामात काम मग दोन्ही पण करून आले आज. त्यामुळे बाबांना आणलं होतं रात्री वाड्यावरती आपल्या. आता त्यांना जायचंय राजला, उद्या शाळा आहे, आज पण होती पण आजची बुडाली आपल्या कामामुळं, तर उद्या जाईल शाळेमध्ये, आहे हुशार. त्यामुळं म्हटलं आता एक दिवस थांब बाळा, बाबांना जोडीदार. चारा भरपूर होता पण लागते तरी. मी काल गेलो होतो बारागाव अंदूरला मुळा डॅम धरण बघायला. हो, बघितला ना फोटो वहिनी साहेबांचा आणि तुमचा फोटो बघितला मी. बाले वाकडे नको करू, उपसत नसला तर पप्पा उपसतीन. वाकू नको गद. तान बिन उपस गायची खुटी दावण. मनीषा नाही, मनीषा ताई नाही आले का अजून? नाही नाही, मनीषा ताई नाही आल्या, त्या झोपल्या होत्या. मगाशी फोन केला तर थोडीशी तब्येत बरोबर नाही, 2-3 दिवस सलग लग्नाला जात होत्या, त्या झोपल्या होत्या, आराम चालू असन, आता उठतीन. तर आले का घरी मग मुळा डॅम बघून? बोटमध्ये बसून मी लाईव्ह घेतली होती 7 मिनिटं. हो का? बर, आम्हाला काल नाही जमलं यायला, काल चालू होती आपली अशीच धावपळ कामाची. दुसरं पण एक शेत भेटलं होतं. बोला सर्वांनी, चला सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती. सर्वांना रामकृष्ण हरी, गुड इव्हिनिंग. झालंय का सर्वांचा चहा पाणी? बोला सीसीवरची मंडळी, लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटापट. बघा कसा छानपैकी आपल्या बकरांना भेटलाय चारा. बघा बकरं चरत आहेत पाठीमागं. वाघूर पण लावायचं काम चालू आहे. बाबा आहेत आमचे. अहो ताई, मी आता चालू आहे घरी, आम्ही दोघे पण. हो हो, मी फोटो बघितलेला तुमचा. ताई तुमची टोपी लय मस्त आहे, मला खूप आवडली. हो का? आजच आणली नवीन, ती दुसरी होती एक कॅप, पण तिने फक्त डोळ्यांवरती सावली असायची, कानांवरती ऊन पडायचं. तर आज ही नवीन आणली पुन्हा येता येता माहेरून येताना 50 रुपयाची. मग आता कान पण झाकून राहतात दिवसभर आपल्याला. दाजी काय करत आहेत ताई? वाघूर लावत आहेत वाघूर. ते बघा तिथकडे दिसते जर्किंग घातलेले, टोपी घातलेले, तर ते वाघूर लावत आहेत. बघा इथं उभे आहेत आणि राज पण आला होता. वाघूर लावायचं काम चाललंय. आणि सागर दादा म्हणत आहेत हाय हाय सागर दादा.
रामकृष्ण हरी. सागर दादा, लाईव्ह वरती स्वागत, अभिनंदन. सागर दादा, लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झालाय का नाही नक्कीच सांगा. आपलं करत आहे. ते गाडी पिकअपवाला ते होतं हे एक. दादा दादा लाईव्ह पण घेतली होती, तो पण व्हिडिओ आहे आणि दोन व्हिडिओ पण पोस्ट केले आहेत डॅम धरणावरतीचे. हो हो, चालते, बघतो. आणि जाधव दादा म्हणत आहेत राम राम, धन्यवाद. सागर दादा म्हणत आहेत व्हिडिओवर कमेंट केली. सागर दादा म्हणत आहेत ताई, तर चालतंय सागर दादा. होड, स्वागत अभिनंदन आपलं. हो, दिसले दिसले दिसले. दाजींना राम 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 सांगा. हो, मनीष ताईंनी पण सांगितलं होतं. काय होतंय काय माहिती, असं कधी कधी होतंय. आम्ही तर कुणाला ब्ल्यू नाही देत, पण होतंय असं. काय होतंय काय माहिती, आपल्याला बी एवढी माहिती नाही मोबाईलमधली. आणि बघा माझे पण. हो, बघतो सागर दादा व्हिडिओ. हो हो, नक्की. तर जाधव दादा, माझा एक लाडकी बहीण म्हणून असा शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, तर भरपूर लोकांनी बघितलाय बरं का. बघितलं का नाही तुम्ही सांगा. सागर दादा, हीच ID दिसेल. हो हो दादा. सागर दादा म्हणत आहेत आला का मेसेज? आवाज आला तुम्हाला? काय म्हणतात सागर दादा? बोला सीसीवरची मंडळी पण सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि नीताताई आल्यात. दादा म्हणत आहेत दरवेळेस मी लाईव्हमध्ये येऊन कमेंट करतो आहे, पण माझी आयडीने तुमच्यापर्यंत कमेंट पोहोचत नाही. हो, सांगितलं होतं मला. नीताताई म्हणत आहेत नमस्कार ताई. नमस्कार नीताताई. सागर दादा म्हणत आहेत केली आली का? आणि सागरदादा म्हणत आहेत कमेंट. तर चालू मध्ये नाही बघत मी सागरदादा, नंतर बघते, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देते कमेंट आली असली तर. जाधव ताई, दादा म्हणत आहेत आली ताई कमेंट माझी. हो हो, चालतंय. नीताताई म्हणत आहेत काल कुठे होते? काल माहेरी गेले होते, माहेरी नीताताई. काल माहेरी गेले होते, थोडंसं काम होतं. दिवाळी पण राहिली होती आणि एक दशक्रिया होता बहिणीच्या आज सासूचा, तर तिकडं गेलो होतो माहेरी. रात्री नीताताई बघितलं मी, तुम्ही आल्या होत्या. ताई म्हणत आहेत लाईक केलं, धन्यवाद. जाधव दादा म्हणत आहेत नीताताई नमस्कार. सागर दादा म्हणत आहेत नक्की बघा. सागर दादा रिटर्न मला टाका. आणि जाधव दादा म्हणत आहेत तिथं नीताताई नमस्कार. नीताताई ताई, झालाय का चहा पाणी? फड.
चहा पाणी झालाय का? दादा दादा म्हणतायत सर, सागर दादा म्हणतात 200 सबस्क्राईब झालेत. हो का? चालतंय चालतंय, रिटर्न मी यांना सांगते करायला. मला बी एवढंच जमत नाही सागर दादा. मी अशी व्हिडिओ काढते, लाईक म्हणजे व्हिडिओ लाईव्हवर असते. मला हे कमेंट बिमेंट टाकायचं एवढं काही जमत नाही. मी यांना सांगते नक्कीच टाकायला कमेंट तुम्हाला. आणि नीताताई म्हणतात हो हो ताई नमस्कार. हा माहेरी गेलते ताई रात्री. बघा मी तुम्हाला टाकला होता, म्हटलं चला तुम्हाला कधी भेटेल माझं माहेर बघायला, तर मी व्हिडिओ चालू करून ठेवला होता लाईव्ह. आणि सागर दादा म्हणत आहेत लाईव्ह चालू होत नाही, तर त्याला कितीतरी सबस्क्राईब लागत सागर दादा. तर ते ते तुम्हाला नक्कीच सांगते, तुम्ही संध्याकाळच्या लाईव्हवर या. सागर दादा म्हणताय सांगा ना मग. हो त्यांना सांगते. लाईव्ह चालू होत नाही. आणि दादा नीताताई मी प्रवीण जाधव आहे, वहिनीच्या मोबाईलवरून आलो आहे आयडीने. प्रवीण दादा आहेत आपले. आमच्या त्यांच्या कमेंटच माझ्या लाईव्हवर दिसत नाहीत. 50 झाले पण पुढं गेलो. आणि सागर दादा म्हणतायत ताई 50 झाले पण पुढं गेलो. सागर दादा साळुंके. नीताताई म्हणत आहेत किती आयडी बदलतायत. आणि सागर दादा म्हणत आहेत अनलॉक आहे. हा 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 नाही ती त्या बाई नाही आहेत का शेळ्या घेऊन त्यांची, ती नाही का जाधवांचीच एक येत तिकडं खालती आपण चिक्कूच्या झाडापाशी नाही का हो त्यांची वावर. अनलॉक. हा नीताताई म्हणत आहेत मला पण सर्वांनी सपोर्ट करा, मी रिटर्न करेन. हो ताई, आता तर आपण जायचं एकमेकांना आपला सपोर्ट. 24 तास लागते, 24 तास लागते ताई. हा अतिशय वहिनीचा मोबाईल आहे. हा ताई, हा आशियात वहिनीचा मोबाईल आहे. माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून मी त्यांच्या मोबाईलवरून तुमच्या संगे बोलत आहे. माझा एकच आयडी आहे.
आमची पण दोघांची एकच आयडी नीताताई. नीताताई, चहा झाला का नाही? इकडं भरपूर थंडी, चहा पाठवून द्या पटकन, स्पेशल मस्त दुधाचा, आलं वगैरे टाकून छान छान मस्त बनवा. आणि आपल्या सुंदराताई आल्या देवाळकर. सुंदराताई म्हणत आहे 4 नंबर लाईक डन. धन्यवाद बरं का ताई. रामकृष्ण हरी, स्वागत आपलं, खूप खूप अभिनंदन. बाळा, पप्पा येतात सोडवायला का पिकअप मध्ये जाता? मका घेऊन येत्या का? मग सुंदराताई, झालाय का चहा? आपल्या गणपत दादांच्या मिसेस आहेत सुंदराताई, पण भरपूर सपोर्ट करतात आपल्या लाईव्हला. तर खूप खूप अभिनंदन. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा, गुड इव्हिनिंग. तर ताई बघ तुम्हाला दाखवते. ताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हाय ताई, तुम्हाला आपला मुलगा पण दाखवते, तुमचा भाचा म्हणजे राज. बघा आलाय वाड्यावरती. आणि बाबा सासरे आमचे.
मी ते रामकृष्ण हरी तेच नाही.
नाही, सुंदरताई आपल्या गणपत मामाच्या मिसेस आहेत.
हा.
चहा नाही, आता करते. हो हो, चहा करा, चहा करा, चहा पाठवून द्या, थंडी वाजत आहे.
पाणी नाही इथून पाणी घेऊ.
कुठून?
कुठून तरी आणलं पाहिजे ना काय का कुठं असेल जरा
घ्यायचा. हा, तिथूनच घ्यावा लागेल ड्रम.
काय घेऊन आणलं?
गाडीत आहे एक हांडा भरलेला, झाकण का पडले का त्याच्यावरलं?
हा.
मी काल भरून ठेवला होता, पण त्याच्यावरच झाकण पडलं काय ना गाडीतलं.
अगं मम्मी, आता नाही.
मला ओळखत असाल तर ठीक आहे, नसेल ओळखत तर जाऊ द्या मग, ठीक आहे, बाय सर्वांना. तर भाऊ मी ओळखते ना तुम्हाला. आशुभाऊ आलेत. आशुभाऊ म्हणता नमस्कार वहिनी. नमस्कार आशू दादा. आशू दादा म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. आशुभाऊ बघा तुमचं पिल्लू आलंय वाड्यावरती.
अयो.
आशू मामा बोल. आशू मामा नमस्कार.
आशू मामा नमस्कार.
आणि सुंदरताई शाळेत जात नाही का? तर शाळेत जातोय तो, पण मला रात्री तिकडे जायचं होतं ना माहेरी. दिवाळीला नव्हते गेले, त्यामुळं बाबांना जोडदार आणला. आता चाललाय, आता वाड्यावरती निघणार आहे आता ते वाघूर लावून झाल्यावर त्याला सोडवायचंय घरी, इथंच जवळ घर आहे आपलं. जाधव दादा म्हणत आहेत आशू भाऊ, आशिष दादा नमस्कार. जाधव दादा आम्ही ओळखतोय बरं का तुम्हाला, मी सांगितलं नाही का तुमचा फोटो बघितलाय म्हणून. आणि सरिता ताई म्हणताय राधे राधे वहिनी. राधे राधे. काय चाललंय? काय नाही, आलोय आता माहेरहून आणि बकरं चारत आहे फ्लावरच्या वावरात. तुमच्या दादांची चालली वाघूर लावायचं काम. दुपारी काय लाईव्ह घेतली नाही, म्हटलं चला आता थोडा वेळ घेऊ. आशुभाऊ म्हणत आहे, ताई म्हणत आहेत लाईक केलं, धन्यवाद. आशुभाऊ म्हणत आहेत राजबेटा नमस्कार. आणि सरिता ताई म्हणत आहे राधे राधे बाळा. आशुभाऊ म्हणत आहेत जाधव दादा नमस्कार. सरिताई म्हण राजबेटा काय खाल्लं काय?
भरून आणताय ना यांना गिरण राहील.
यंदाळाच राहती. काय खाल्लं तर काय नाही, त्याला ॲपल आणले होते आणि ते वेफर्स आणले होते. सकाळी सोयाबीनची भाजी दिलती, मामाच्या घरून डबा आलता आणि वावरावाल्या आजीनी मटकीची भाजी आणि भाकरी दिलती. आशुभाऊ म्हणत आहेत, सरिता ताई नमस्कार दादा, ओके बाय सर्वांना. ठीक आहे, नाही ओळखत मला कोणी. सर्वच जण ओळखताय तुम्हाला. आशुभाऊंनी तुम्हाला राधे म्हणजे नमस्कार म्हटलंय, सरिता ताईंनी म्हटलंय, मी म्हटलंय. आशुभाऊ हात धुवून जा होय पटकन. पालक शापू पण तिथंच आहे पुढं गाडीत बरं का. तांब्या भरून आणि तिथं उभ्या डब्यात भाजी. बरं झालं अशी दादा तुम्ही तरी ओळखलं. आशुभाऊ म्हणताय सोमाभाऊ नमस्कार. सरिता ताई म्हणत आहेत आशिष दादा राधे राधे. सरिता ताई म्हणत आहेत आशिष दादा राधे राधे. आशुभाऊ म्हणत आहेत सोमाभाऊ नमस्कार. मनीषा ताई आल्यात, 5 नंबर लाईक डन, धन्यवाद. ताई म्हणत आहेत 5 नंबर लाईक डन, ओके ठीक आहे, बाय बाय सर्वांना. मी माझा मोबाईल चार्जिंग झाल्यावर येतो लाईव्हला, चालतंय. आणि मनीषा ताई म्हणत आहेत कॅप मस्त घातली आहे ताई, आजच आणली नवीन. आणि मनीषा ताई म्हणत सरिता ताई नमस्ते, आशिष दादा नागपूर ताई नमस्कार. <laughs> आणि मनीषा ताई जातो आहे आता, मला कोणी ओळखत नाही, ओके बाय सर्वांना. प्रवीण दादा नमस्ते, प्रवीण आशिष दादा नमस्ते. मनीषा ताई म्हणत आहेत. यो कशी पियत पळात यो यो कशी पियत यो हे पियत मागून. जरा बरं हे हातात
राहू दे ना.
हातात धरा तर खरी गडीवर हे पियत बाय मागून.
ते आम्ही नाही करू वरून ते.
हीच आहे, हीच पाट आहे. ओ मी यांना दाखवते ना, हीच आहे ना ओ पाट.
हा एक हीच आहे. ती पाठच आहे, पण मी म्हणलं मग ते एक मागून पेत होता, तो बोकड्या पेत होता, मग मला वाटलं तेच आहे. आशिष दादा नमस्ते. मनीष ताई म्हणतात सर्वांना ओळखते ना प्रवीण दादा, थांबा. तर प्रवीण दादा म्हणत आहेत मनीषा ताई मला कोणी ओळखत नाही लाईव्ह वरती. तर आपण सर्वजण ओळखतोय प्रवीण दादांना. मनीषा ताई झाला का चहा? बोला सर्वांनी, छान छान कमेंट करा. मनीषा ताई तुम्हाला लागते का अशी कॅप? आजच आणली नवीन खरेदी. आशु भाऊ चहा झाला का? आज माहेरून येताना आणली 50 रुपयाची. ऊन लागते आणि मग ही टोपीने कानावर पण सावली असं राहते आणि डोळ्यावरती पण सावली राहते. तर थोडीशी मोठीच झाली, डोकं छोटं, टोपी थोडीशी मोठीच झाली, अशी एकदम फिट काय बसत नाही. आजच्या दिवस नवीन आहे घालते, उद्यापासून तीच घालावं लागणार पुन्हा. थोडीशी डोक्यात अशी फिट नाही बसत. फक्त आशिष दादा आणि तुम्ही ओळखले मला, मी पण ओळखले आशिष दादाला. त्या प्रवीण भाऊ तुम्हाला, मनीषा ताईंनी पण ओळखलं, आशिष भाऊनी पण ओळखलं. राज भाकर सापडली का? रुमाला ते बघ. ते लोकर काय मोंटीने खाली मंत्रीने खाली घेतली का भाऊ? लोकर कुत्र खाली घेऊन येते काय म्हणा, वर टाकले. हट. हाय हाय करत आहेत, हाय हाय हाय. ए मोंटी मंत्री शांत बस. बोला चला सर्वांनी पटपट. सर्वांचं स्वागत आहे आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती. अशुभाऊ गेले का? बुरकी ना कटाळा ते नाही का भाऊ याला असं पण लगेच कटाळा द्यायच्या त्रापायला है ना. आणि तरी पण कसा चांगले बाहेर राव. हम्म. चारेच नाही अहो, लय अवघड आहे चाऱ्यांचं. काय म्हणतात काय नु. तर कसं आपल्या इकडं असं सुद्धा नाही, तिथं कोणाचा वाडा होता मी बघितलं तर त्याला पाला सुद्धा नव्हता बाई त्या असं कपाशीला. कोण चाऱ्याचं आता अवघडच होणार आहे कांद्याची पाती निघेपर्यंत.
पट्टा उठे. अण्णा बोलत रात्री
छोटा हत्ती होता तिथं उभा.
हा बघ.
बारीक असं पाल केलं होतं. मी आता नाही बघितलं ना.
ते दोन पार गेला तिकडे याच्याकडे जुमळवाडी.
पोखरी का कांदे निघत असतील?
अरे काय तिकडे काय नाही तुम्हाला 8-4 दिवस काय म्हणायचं.
पाण्याचं.
पाण्याचं अजून हायर पण गाठायचं तोंडात त्यांच्या गावागाव गाव गणसरापूर किती लांब सरकार उतरून मिळत असेल काढा. चांगले.
Okay bye. होय. बोला, कोण आहेत अजून दोन जण सीसी वरती? चला पटकन. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झाले का सर्वांचं? आता चहाचाच टाइम आहे. इकडे तर थंडी पण भरपूर आहे. आत्ताच थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. सुंदरताई गेल्यात का? नीताताई, मनीषाताई, आशुभाऊ. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत. रामकृष्ण हरी. शुभ संध्या सायंकाळ, शुभ सायंकाळ सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा. तीच मेंढी बरं का मी म्हंटले तुम्हाला ती.
आवाज येत नाही, तर आता येत असेल आवाज. हर्षल वहिनी, भाऊ इथूनच गेले आमच्यापासून ट्रॅक्टर घेऊन. तुम्ही मला ते पाठवलं असतं काय बनवले तर भाऊनी आणलं असतं माझ्यापाशी. माझ्यापाशी थांबला पण होता तो. ट्रॅक्टर घेऊन गेलाय खालती. तर मी बघितलं तर माझ्या लक्षात आलं, म्हटलं हर्षल वहिनीला भाऊनी सांगितलंच नसेल मी कुठं चाललोय, तर नक्कीच मग मी तुमचा मेनू खाल्ला असता, मला बी आवडतोय. आता लेट झालो गावावरून यायला, आता यायला पण नाही वेळ राहिला तिकडं, तर त्यामुळं नाही आलो. भाऊ माझ्यापासूनच गेले, बोलून गेले माझ्यासोबत. आता येत असेल आवाज. लाईक करा ना हर्षली वहिनी. आवाज येत असेल आता बघा. तुम्ही आल्यावर परत इडली सांबर. <laughs> आता कधी यायची आणि तुम्हाला कधी वेळ भेटायचा? आता कामं आले ते एवढे. तुम्हाला आता रोप चिमटायला आले, पुन्हा कांदे लावायला येतील. तर नक्कीच आता कधी माहिती का वहिनी, कांद्याच्या पातीच्या सीजनला, म्हणजे पार कांद्याची आपली नाही का फवारणी बिवारणी होऊन गेली का, तर नशीब तुम्हाला वेळ भेटल्यावर. भाऊ माझ्यापासूनच गेला हो, भेटला पण माझ्या, आम्ही बोललोय पण. खालती गेला ट्रॅक्टर घेऊन. पण आता तुम्हाला काय माहिती भाऊ कुठं चाललेत नक्की. चालतंय बोले, काय नाही हरकत. आज आले असते तर नक्कीच, पण आज मलाच उशीर झालता यायला. बाबांनी त्यांनी बकरं चारून पाणी पाजून आणले होते तोपर्यंत. काय करत आहेत? घास कापत आहेत का हर्षली वहिनी? लाईक करा ना, लाईक नाही केलं तुम्ही. घास कापत आहेत का ताई? लाईव्ह वरती हार्दिक स्वागत स्वागत, अभिनंदन बरं का हर्षली वहिनी तुमचं. Good evening. राज, पाणी आहे का तुला? बोला सर्वांनी. हर्षली म्हणे म्हणत आहेत होय हो हो, वेळ भेटन तेव्हाच. तुम्हाला भेटल्यावर वेळ, माझं काय, तुम्हाला मरणाचे कामं असतात.
मी शेतात आले आले त्याच्यामुळे. हा हा, म्हणूनच तुम्हाला ट्रॅक्टर या माहीत नसन झाला बरं का आल्याला. भाऊ इथूनच गेला, आम्ही बोललो पण इथंच रस्त्याच्याच कडेला आहे ना बकरं. मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं हर्षाली वहिनी नसतीलच घरात घरी, नाहीतर मग नक्कीच तुम्हाला कळालं असतं भाऊ तिकडे जाणार आहे म्हणून. 7. जा मग, थंडी वाजन परत लय रात होईन पप्पाला यायला. आता काय मी कोंडी ते बकर.
त्यांची बात म्हणतात आणि लवकर यावं हे रात नाही.
हा बाळा, देच देच तान जा पप्पाला तिथून मका घ्यायची भरडायची. एक कट्टा आणला म्हणजे मग बऱ्याच दिवस. डाळिंब्याच्या बागेत अरे वा. काय करताय तुम्ही? फुटवा फुटवा काढते का? थंडी वाजती ना मग परत वेळेत येतील, लय गार वाजते आधीच.
हा, आता लवकर रात्री ते येऊ नये. हे बांधून थोडाफार.
रस्ता काही एवढा भारी नाही बाई,
नाही नाही, काय दिवस नाही मग
लय खराब रस्ता आहे पार.
बेकार दिवस. ते बांधून सांगतो दिवस किती झाले.
गाडीतला बाजार काढून आणला बा, या आपल्या याच्यातला मोटरसायकलीच्या याच्यातला तिथं.
जरा चढा उतरा ना, जपून चढत जा बरं का.
हा,
हा तू वाहतोय हा मग येईल.
मी फक्त लय नाही चढत उतरत, 2 कॅरेट आणते तेवढे फक्त.
पायावर नाही तो फाळकं पाडून तो.
फाळक पाडूनच माग झोपतो खाली. मी इथं ते तर.
हा, खाली झोपतो. ते खायला हवा लागला. मध्यभागी लावून 4 दिवस.